आणि आता थेट जाऊयात, खासदार प्रताप पाटील चिखलीकर बोलतायत.
हे राम भक्तांनी स्वयंस्फूर्तीनं केलेलं आणि आपण बघतो पूर्ण देशामध्ये आणि देशाच्या बाहेर सुद्धा आज पूर्ण भगवामय वातावरण झालं. सकाळी 7 वाजल्यापासून आम्ही बाहेर फिरतोय. कुठल्याही गावामध्ये, कुठल्याही प्रभागात अतिशय वातावरण धार्मिक, भावनिक झालेलं आहे. आणि हे वातावरण निर्माण करण्यात देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा सिंहाचा वाटा आहे. 550 वर्षाची प्रतीक्षा मोदी साहेबांच्या अथक परिश्रमामुळं संपलेली आहे. आणि 12:30 वाजता आज प्रभू रामचंद्राचं आगमन, मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये होत. एवढं मोठं मंदिर देशामध्ये अन्य कोणतं नाही. आज बघितलं हे माझ्या मुली समान असलेल्या, माझ्या बहिणी समान असलेल्या ही मुलं आज एक वातावरण निर्माण करण्यामध्ये यांचा देखील फार मोठा वाटा आहे. मी यांना पण खूप खूप धन्यवाद देतो आणि देशातल्या सर्व रामभक्ताच्या पुढे मी नतमस्तक होतो.